संजय गांधी निराधार योजनेसाठी आपल्याला KYC form करणं खूप गरजेचं आहे. आज आपण आलेलो आहे युनियन बँक. इथे आपण आज पूर्ण KYC करणार आहे आणि संजय गांधी निराधार योजनेसाठी तुम्हाला पूर्ण KYC लागणारच आहे. चला तर मग आपण बँकेमध्ये जाऊया.
पैशाचा नंबर लागलाच नाही.
तुम्ही बघू शकता आपण बँकेमध्ये आलेलो आहे. बँकेमध्ये बघा किती गर्दी आहे, बघू शकता. चला मित्रांनो, आपण KYC form घेऊया. KYC form घ्यायला जात आहे. बघू शकता तुम्ही बँकेमध्ये गर्दी किती आहे. दादा, KYC form दे दादा.
तुम्ही KYC form द्यायला सुरुवात आहे. बघा, आमच्या गावातले लोक विचारू शकता मग तू KYC.
बघू शकता आपण KYC form घेतलेला आहे. आता फॉर्म आपण भरूया. तुम्ही बघू शकता 2 पेज आहे. भरल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, फॉर्म आपण पूर्णपणे भरलेला आहे, फोटो पण लावलेला आहे आणि त्यासोबत आधार कार्ड आणि आपल्याला पॅन कार्डचे झेरॉक्स पण लावायला लागेल. आता आपण हा फॉर्म ऑफिसमध्ये नेऊन देऊया सरांकडे. ते फॉर्म आपला घेणार आणि तिथून मग आपण आपली KYC पूर्ण होणार. KYCचा फॉर्म आपण दिलेला आहे. आता आपली KYC उद्या किंवा परवाला होणार तसे सांगत आहे. तुम्ही बघू शकता बँकमध्ये गर्दी काहीच नाही आणि आपण KYCचा फॉर्म आता दिलेला आहे. बघू शकता तुम्ही. हा बघा एक मित्रच आहे आणि बघू शकता संजय गांधी निराधार योजनेसाठी आपल्याला KYC form करणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्याला त्यामध्ये महाडीबीटीद्वारे पैसे येणार आहे. म्हणून सर्वांनी जेवढे जण असेल संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना यामध्ये सर्व बांधवांनी आपली KYC पूर्ण करून बँकेमध्ये आपले डॉक्युमेंटसोबत द्यावे. त्यासोबत तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट, KYC form आणि तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे बँकेमध्ये द्यावे लागेल आणि तुमची KYC पूर्ण होणार आहे. आता मित्रांनो, KYC आपली कंप्लीट झालेली आहे. आता आपण घरी चाललेलो आहे. बघा ही गाडी आहे. धन्यवाद मित्रांनो.